मराठा आरक्षणासंदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. मराठवाड्यातील एकूण 8 जिल्ह्यामध्ये आता विभागीय आयुक्तांनी असे आदेश काढलेले आहेत की जे काही कुणबीचे दाखले नोंदी सापडलेले आहेत त्या नोंदीच्या आधारावरती दाखले वाटप करण्यात येणार आहे आणि तशा पद्धतीची प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना आयुक्तांनी पत्र काढलेलं आहे. मराठवाड्यामध्ये ज्या काही नोंदी सापडल्या त्या नोंदीच्या आधारावरती जे काही दाखले द्यायचे आहेत ते दाखले देण्याचं काम 17 आणि 18 ह्या 2 दिवसामध्ये केलं जाईल आणि जेवढ्या नोंदी भेटल्या तेवढ्यांचंही वाटप होऊन जाईल आणि त्या अनुषंगानं सरकारच्या वतीनं किंवा सरकारच्या माध्यमातून सरकारच्या आदेशानं ही प्रशासकीय हालचाल चालू झालेली आहे. काल बच्चू कडू हे जरांगे पाटलांना भेटायला आले होते, त्यांच्या मागणी होती, त्या मागणीनुसार सरकार आता धावपळ करते असं दिसतंय. 20 जानेवारीला जरांगे पाटील मुंबईला येऊ नयेत या अनुषंगानं जे काही करणं आवश्यक आहे ते करण्याचा प्रयत्न सरकारचा चालला आहे असंच दिसतंय. परंतु जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण सरकार करू शकतं का आणि मग 20 तारखेला जे काही मराठा समाज मुंबईला जाणार आहे त्या आंदोलन थांबणार आहे किंवा नाही थांबणार आहे हे येणाऱ्या काळामध्ये कळेल. परंतु सध्या तरी मराठवाड्यातील ह्या 8 जिल्ह्यांसाठी आनंदाची बाब अशी आहे की विभागीय आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र काढलेलं आहे आणि त्या पत्राच्यामध्ये अनुषंगानं ज्या काही नोंदी सापडल्या असतील 54 लाखापैकी या विभागामध्ये ज्या नोंदी असतील त्या नोंदीच्या आधारावरती जे काही कुणबीचे प्रमाणपत्र आहेत ते आता सर्व लोकांना मिळणार आहेत.